नमस्कार मित्र हो, तर आज आपण एक नवीन ट्रॅव्हल हॉब बनवत आहोत आणि ट्रॅव्हल हॉब बनवण्यासाठी बीड जिल्ह्यामधल्या आपण एका तालुक्यामध्ये चाललेलो आहोत. मला वाटतं आपण जयवंती नगरला चाललो का डॉक्टर?
नाही सर, अंबाजोगाई.
अंबाजोगाई नाही, मला वाटतं आपण मोमिनाबादला चाललो असतो. सॉरी सॉरी, जाऊ द्या, माझी काही चूक नाही याच्यात. हा, डॉक्टर म्हणतात ते बरोबर आहे. तर आज आम्ही अंबाजोगाईसाठी चाललेलो आहे, परंतु अंबाजोगाई शहराच्या नावाचा खूप मोठा इतिहास आहे. पूर्वी अंबाजोगाई या शहराचं नाव जयवंती नगर असं होतं आणि निजामाच्या काळामध्ये मोमिनाबाद असं नामकरण केलं निजामाने. आणि नंतर भारत स्वतंत्र झाल्यावर आपल्या महाराष्ट्राचे पहिले जे मुख्यमंत्री होते स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांनी 1962 मध्ये मोमिनाबाद हे नाव बदलून अंबाजोगाई हे नाव ठेवलं होतं. तर आज आपण अंबाजोगाई या शहराला भेट देणार आहोत आणि विशेष म्हणजे तिथं पाहण्यासारखं खूप काही आहे. योगेश्वरी मातेचं मंदिर आहे, हत्तीखाना आहे, म्हणजे जे एक प्राचीन लेणी आहे. त्याचप्रमाणे बाराखांबी महादेवाचे प्राचीन मंदिर आहे, त्या मंदिराला सुद्धा आज आपण भेट देणार आहोत. बीडपासून अंबाजोगाई साधारणतः 100 किलोमीटर आहे. आज दुपारी आम्ही 2 वाजता निघलो होतो, बरोबर ना डॉक्टर? साधारणतः आम्हाला अंबाजोगाईला यायला 4:30 वाजले, म्हणजे 2.5 तास लागले. 100 किलोमीटरचं अंतर होतं, 2.5 तास याच्यासाठी लागले की या वेळेमध्ये आम्हाला दुपारी निघलो तेव्हा खूप ऊन होतं आणि नंतर सोसाट्याचा वारा सुटला होता, त्याच्यामुळे जास्त वेळ लागला. आणि इथं आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही योगेश्वरी माता देवीचं दर्शन घेतलं. आणि
अंबाजोगाई इथल्या योगेश्वरी मंदिराच्या वायव्येला केवळ अर्ध्या किलोमीटर अंतरावर जयंती नदीच्या डाव्या किनाऱ्यापासून 200 मीटरवर इसवी सन 1066 मध्ये खोदण्यात आलेली मंदिरं आहेत. यांना हत्तीखाना लेणी किंवा शिवलेणी गुहा किंवा जोगाई मंडप किंवा जोगेश्वरी देवी लग्न मंडप असेही म्हटले जाते. या जमिनीच्या कातळामधून खाली उतरण्याचा अनुभव खूपच वेगळा होता आणि आश्चर्यकारक होता आणि त्यावेळेसच्या स्थापत्यकलेला खूप दाद द्यावी असेही वाटत होते. इसवी सन 1060 ते 1087 या काळात शासन करणाऱ्या उदयादित्य राजाच्या काळात ही लेणी खोदली गेली. आज ही लेणी महाराष्ट्र प्राचीन स्मारके, पुराशास्त्रीय स्थळे आणि अवशेष 1960च्या अधिनियमानुसार संरक्षित केलेली आहे. चौकोनी आकाराच्या या लेण्याचे प्रवेशद्वार दक्षिणेकडे असून प्रवेशद्वाराजवळ खडकात कोरलेले हत्तीचे दोन भव्यदिव्य असे पुतळे दिसतात. त्यावरूनच या लेणीचे नाव हत्तीखाना असे पडलेले असावे.
दगडात देव आहे की नाही हे महत्त्वाचं नाही, पण तोच दगडातला देव डायरेक्टली आणि इनडायरेक्टली म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे भारतामध्ये लाखो लोकांचे पोट भरतो. याच दगडातल्या देवाने भारतातल्या लाखो लोकांना कायमस्वरूपी रोजगार दिलेला आहे. तुम्ही आपल्या आजूबाजूला आसपासच पाहू शकता. साधारणतः हे तुळजापूरचं मंदिर आहे देवीचं, तिथे हजारो लोकांना कायमस्वरूपी रोजगार त्या मंदिराने दिला आहे. मग मंदिर आल्यानंतर असेल परिवहन असेल, म्हणजे ट्रॅव्हलिंग्स असतील, हॉटेल्स असतील, लॉजिंग्स असतील किंवा इतर लहान मोठे व्यवसाय, असे छोटे खाणे अनेक व्यवसाय सुरू होतात आणि डायरेक्टली इनडायरेक्टली या मंदिरांमुळेच इकॉनॉमी जनरेट होते आणि लोकांना रोजगार भेटतात.
तर अंबाजोगाई शहराच्या प्राचीन नावाचा इतिहास तर तुम्हाला माहितीच आहे आणि शहरांचे नाव बदलण्याचा ट्रेंड काही आता आलेला नाही. हे हा जुनाच ट्रेंड आहे, हजारो वर्षापासून घडत आलाय.
नाही, जुनाच.
तुम्ही जर इतिहासात डोकावलं तर तुम्हाला पाहायला मिळेल. सध्याच्या घडीला शहराची नाव बदलतायत आणि पूर्वीही नाव बदलत होती, त्याच्यामुळे काही विशेष नाही. स्वातंत्र्यपूर्व काळात हे मोमिनाबाद होतं, तर आज अंबाजोगाई आहे. आणि मागे जे बॅकग्राऊंडमध्ये दिसतंय हा हत्तीखाना आहे. सकाळी मी एक यूट्यूबवर सहज व्हिडिओ स्क्रोल करताना एक व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये मला हा हत्तीखाना दिसला आणि मला राहावंसलं नाही. म्हटलं काय करून आज आपण काही करून अंबाजोगाई येथील हत्तीखाना या स्थळाला भेट द्यायची. ज्याप्रमाणे वेरूळ अजिंठा येथे लेण्या आहेत म्हणजे डोंगरामध्ये कोरलेल्या, त्याच टाईपची इथे जी मागे दिसते छोटे खानिका लेणी कोरलेली दिसते. परंतु या लेणीचं वैशिष्ट्य हे आहे की ही लेणी डोंगरामध्ये न कोरली जाता ही खाली खडकात जमिनीत अंडरग्राऊंड कोरलेली लेणी आहे. तर चला आपण जाऊन पाहूया. तिच्या मूर्ती आहेत त्या खंडित झालेल्या आहेत आणि आता मी आणि डॉक्टरनी पाहिलं नंतर समोर नंदी दिसतोय. नंदी दिसत असेल तर त्याच्या समोर महादेवाची पिंड पाहिजेच, परंतु आता आम्ही जिकडे तिकडे पाहून पाहिलं इथे कुठे महादेवाची पिंड आमच्या निदर्शनास नाही आली. एक महादेवाच्या पिंडीवानी स्ट्रक्चर आहे समोर, नंदीच्या समोर एक स्ट्रक्चर आहे तसं, परंतु ते स्ट्रक्चर तोडलेलं आहे आणि कन्फर्म तीच महादेवाची म्हणजे शिवलिंग असू शकतं, महादेवाची पिंड असेल ती.
हो, स्ट्रक्चर आहे. तोडण्यात आलेलं आहे. मूर्ती आहे. हो.
आणि बाजूला इतर काही आम्हाला मूर्त्या दिसल्या की त्या मूर्त्या खंडित झालेल्या आहेत, तुटलेल्या अवस्थेत आहेत. डॉक्टर, तुम्हाला काय काय दिसलं आतमध्ये?
हो. मला ते मूर्त्या दिसल्या तिथं.
कशा होत्या, कोणत्या स्थितीत होत्या मूर्त्या तिथल्या?
मूर्ती आता तुटलेल्या होत्या काही. ते पिंड बी होती, पण ती जरा तुटल्यावानी वाटते. असं मला.
मला वाटतं याच्याकडे पुरातत्व विभागाचंही दुर्लक्ष झालेलं आहे. इथं खूप साऱ्या मूर्त्या आहेत, खूप खूप चांगले स्ट्रक्चर आहेत, परंतु हे सर्व खंडित झालंय.
हो.
जर आत्ताच आपण किंवा शासनाने म्हणा याचं जर संवर्धन केलं नाही तर पुढे येणाऱ्या पिढीला हा वारसा पाहायला मिळणार नाही. त्याच्यामुळं या वारशाकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि मी तर खूप भारावून गेलो. मी सकाळी ज्यावेळेस यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला होता हत्ती खाण्याचा, अरे म्हणलं बीड शहरापासून फक्त 100 किलोमीटरवर हे स्थळ आहे, तर आज आपण अवश्य भेटच दिली पाहिजे.
हो.
माझ्या डोक्यात होतं कोणत्याही परिस्थितीत आज जायचं, आपण अंबाजोगाईला भेट द्यायची, तिथे योगेश्वरी मातेचं दर्शन घ्यायचं आणि ते झाल्यानंतर या ऐतिहासिक वारसा हत्ती खाण्याला भेट द्यायची.
हत्तीखाना.
प्राचीन सकलेश्वर मंदिर हे चालुक्य किंवा देवगिरीच्या यादवांनी बांधले असावे असे अंदाज पुरातत्व विभागाचे अधिकारी सांगतात. मागे येथे जेव्हा एक्सकेवेशन झाले होते पुरातत्व विभागामार्फत, त्यावेळेस येथे खूप काही मूर्त्या सापडल्या होत्या आणि या मूर्त्याची सोय लावू किंवा या मूर्त्यांचे जतन केले जाईल असं आश्वासन पुरातत्व विभागाकडून देण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात मी आज जेव्हा या स्थळाला भेट दिली तेव्हा त्या मूर्त्यांचं जतन पुरातत्व विभागाने केले नसल्याचे निदर्शनास आले. ही अत्यंत खेदाची बाब आहे. आपला हा वारसा आपणच जतन केलं पाहिजे आणि शासनाकडे याचे दुर्लक्ष होत आहे.
साधारणतः 7व्या शतकामध्ये या मंदिराचं बांधकाम झालं होतं आणि तिथून पुढे नंतर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी 17व्या 18व्या शतकामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. विशेष म्हणजे हे जे मंदिर दिसतंय हे पाहू शकता तुम्ही, इथून खालचं जे स्ट्रक्चर आहे ते मूळ मंदिराचं स्ट्रक्चर आहे आणि तिथून वरचं नंतर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी जीर्णोद्धार केलेला आहे आणि नंतरचं झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे 2017 पर्यंत या मंदिराचे खूप काही अवशेष जे होते ते दगडाखाली होते. तुम्ही मागे पाहू शकता डॉक्टर इकडे 2017 साली हे जे शेत ज्या बाबांचं आहे त्यांना असं निदर्शनास आलं की खाली काहीतरी आहे.
हो. हो.
मग तिथून पुढे इथं पुरातत्व विभागामार्फत खोदकाम चालू झालं आणि हे पाहू शकता.
कंच.
मग आता पुरातत्व विभागाने इकडे दोऱ्या टाकलेल्या आहेत ह्या इकडे.
हो.
आणि हे जे पूर्ण स्ट्रक्चर दिसतंय समोर आपल्याला हे पूर्ण जमिनीखाली गाडलेलं होतं.
हो.
आता हे आपल्याला दिसत आहे इथं थोडंफार खोदकाम झाल्यामुळं. आणि इकडं अस्तव्यस्त पडलेले तुम्हाला दगड वगैरे दिसत असेल त्या मंदिराच्या स्ट्रक्चरचे.
हो.
मंदिराच्या भिंतीवर खूपच सुरेख आणि अद्भुत शिल्प कोरलेली आहेत. या दोन मूर्त्यांच्या मध्ये आपल्याला एक मूर्ती कोरलेली दिसत आहे, ज्याच्यामध्ये आपला हात जात नाही अशा ठिकाणी ही मूर्ती कोरलेली आहे. खरंच ते कलाकार अद्भुत असतील. आणि दोन दगडांना जॉईंट देण्यासाठी अशा प्रकारे एक लोखंडी नळ बसवला असेल. ही समोर दिसली तुटलेल्या अवस्थेत मूर्ती दिसती, बहुधा गौतम बुद्धांची ही मूर्ती असावी. आणि बाजूला हे जे पत्र्याचं शेड आहे याच्यामध्ये हिंदू देवी देवतांच्या अनेक मूर्त्या काही खंडित झालेल्या आहेत. पुरातत्व विभागाने उत्खनन केल्यानंतर या पत्र्यामध्ये त्या मूर्त्या ठेवल्या होत्या. हा आहे सकलेश्वर महादेव मंदिराचा परिसर. येथील मंदिराच्या खांबावर अतिशय चांगले असे शिल्प, त्याचप्रमाणे हिंदू देवी देवतांची ज्या तसेच हनुमान असेल किंवा गणेश किंवा इतर मूर्त्या यांची शिल्प कोरलेली आहेत.
या मंदिराला 12 खांब असल्यामुळे बाराखांबी मंदिर असंही संबोधलं जातं. हा मंदिराचा गर्भगृह आहे. गर्भगृह साधारणतः 7 ते 8 फूट खाली खोल अशा प्रकारचा आहे मंदिराचा. आणि हा मंदिराचा सभा मंडप, या सभा मंडपाला वरती असे रिकाम आहे. पूर्वी यज्ञ करण्यासाठी बहुधा असं. देवी पार्वतीचे रूप असलेल्या देवी अंबा या नावावरून अंबाजोगाई शहराला हिंदू पौराणिक कथामधून अनेक कथा आहेत. जयवंती नदीच्या काठावर वसलेले हे शहर जयवंती नगर म्हणूनही ओळखले जात असे. योगेश्वरी देवीचे ऐतिहासिक आणि सर्वात जुने प्राचीन काळापासून प्रसिद्ध असे हे मंदिर आहे. मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीतील आहे. खांबावरील नाजूक नक्षीकाम अतिशय आकर्षक आहे. उत्तर दरवाजाला लागूनच सर्वेश्वर तीर्थ आहे. पश्चिम दरवाजाला लागून विविध देवतांची मंदिरे आहेत. दसऱ्याच्या वेळी येथे खूप मोठा उत्सव भरत असतो. मंदिराला पूर्वेकडे तोंड करून मुख्य द्वार आहे. त्याचप्रमाणे एक नगारखाना आहे. संगीतकारासाठी जागा आहे. मुख्य गेट समोर एक दीपमाळ आहे. पूर्वेकडील प्रवेशद्वारातून मंदिराच्या संकुलात प्रवेश केल्यानंतर भक्तांना चार लहान बुरुजांनी वेढलेले एक उंच बुरुज दिसतो. उंच मनोऱ्यावर देवी देवतांच्या चित्रांनी सजलेले आहेत. खांबावरील नाजूक नक्षीकाम अतिशय आकर्षक आणि सुंदर आहे.